गणपती बाप्पाच्या आगमनाच्या पहिल्याच दिवशी गणेश भक्तांनी माटुंगा किंग सर्कल येथील जीएसबी सेवा मंडळ येथे बाप्पाच्या दर्शनासाठी सकाळपासूनच रांगा लावलेल्या पाहायला मिळालेल्या आहेत. धुळे शहरातील मानाचा खुनी गणपतीची मिरवणुकीला सुरुवात झालेली आहे. शहरातील जुन्या धुळ्यातील भोई गल्लीतील गणपती म्हणून प्रचलित आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याच्या या गणेश उत्सवाला मोठा पारंपरिक वारसा आहे. पारंपरिक पद्धतीने वाद्याचा वापर मिरवणुकीत केला जातो. कुठल्याही प्रकारचा गुलालाची उधळण न करता या ठिकाणी आलेल्या भक्तांना बुक्का लावण्यात येतो. मोठ्या उत्साहामध्ये या खुनी बा गणपतीची मिरवणूक काढण्यात येते. पुण्यातील मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी गणपती उत्सव मंडपात विराजमान झालाय आणि या गणपतीची प्राणप्रतिष्ठापना श्री गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते पार पडली आहे. या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी पहिल्याच दिवशी पुणेकरांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. सांगलीच्या श्री गणपती पंचायतन संस्थानच्या सरकारी गणपती उत्सवाला आजपासून मोठ्या भक्तिमय वातावरणात सुरुवात होतीये. सकाळी गणेश मंदिरातून दरबार हॉल पर्यंत सरकारी गणपतीच्या श्रीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर राजवाडा परिसरात दरबार हॉल येथे सरकारी गणपतीची प्रतिष्ठापना करण्यात आली. गणपती संस्थानचे युवराज आदित्यराजे पटवर्धन यांच्या हस्ते सरकारी गणपतीची प्रतिष्ठापनेची आरती करण्यात आली आणि यावेळी श्रीमंत विजयसिंग राजे पटवर्धन, राणीसाहेब राजलक्ष्मी पटवर्धन आणि राजकन्या पौर्णिमा पटवर्धन, व्यवस्थापक जयदीप अभ्यंकर यांची विशेष उपस्थिती होती. आजपासून राज्यभरात गणेश उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय आणि याच निमित्ताने बारामतीतील बाजारपेठेत गणेश मूर्ती विक्रीसाठी ठेवण्यात आल्या. विविध रंगाच्या प्लास्टिकच्या फुलांनी बाजारपेठा गजबजल्या. मोठ्या भक्तिभावाने गणरायाचं आगमन होत आहे. नागपुरातील खापरखेडा येथील ऍक्सिस बँकेच्या एटीएम मधून प्रत्येक विड्रॉल मागे सहाशे रुपये अतिरिक्त मिळत असल्याने लोकांनी पैसे काढण्यासाठी झुंबड केली आहे आणि ही घटना पाच सप्टेंबर दुपारी पाच सप्टेंबरला दुपारी घडली. अनेकांनी पाचशे रुपये काढले असताना त्यांना सहाशे रुपये अधिक म्हणजे अकराशे रुपये मिळत होते. का खापरखेडा येथील स्थानिक नागरिक अरुण महा महाजन यांना हा सगळा प्रकार लक्षात आल्यावर स्थानिक पोलीस आणि संबंधित बँकेला कळवल्यावर एटीएम दुपारी बंद करत तांत्रिक दुरुस्ती करण्यात आली आहे. मात्र तोपर्यंत सुमारे तीन लाखांपेक्षा अधिक रुपये अतिरिक्त निघून गेले असल्याचं सांगितलं जात आहे. गणेश चतुर्थी आणि गणपती बाप्पाचे प्राणप्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठापना होत असते आणि बीड शहर गणपती बाप्पाची प्रतिष्ठापना करण्यासाठी उत्साह दिसतोय. सिद्धिविनायक कॉम्प्लेक्स मधल्या मार्केटमध्ये बीडकरांनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळालेलं आहे. लाडक्या गणपती बाप्पांना घरी घेऊन जाताना वाजत गाजत बीडकर बाप्पांना मार्केटमधून घरी घेऊन जाताना पाहायला मिळालेले आहेत. वर्षातून एकदा नऊ दिवसाचा पाहुणा, दहा दिवसाचा पाहुणा असणाऱ्या बाप्पाला लाडांनी बीडकर वाजत गाजत घरी घेऊन जात आहेत. गणपती उत्सवासाठी पोलीस प्रशासनातर्फे जय्यत तयारी करण्यात आली. धुळे शहरात गणेशोत्सव दरम्यान कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडू नये यासाठी पोलीस प्रशासन सज्ज झालंय. गणपती उत्सवाच्या दरम्यान धुळे शहरात एस आर पी ची एक तुकडी या दरम्यान तैनात करण्यात असणार आहे. East Khandesh education society Bhausaheb Lathi Vidyamandir आणि आर आर विद्यालयातर्फे गणरायाची मोठ्या उत्साहाने स्थापना करण्यात आली आहे. ढोल ताशाच्या गजरात स्थापना मिरवणूक काढण्यात आली. लेझिमचा लेझिमच्या तालावर पारंपरिक वेशभूषा परिधान करत विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या मिरवणुकीत आपला सहभाग नोंदवला आहे. धुळे शहरात गणेश उत्सवानिमित्त सकाळपासूनच धुळेकर नागरिक आपल्या लाडक्या बाप्पाला घेण्यासाठी बाजारपेठेत पोहोचलेत. बाजारपेठेत मोठ्या प्रमाणात गणेश मूर्ती विक्रीचे स्टॉल लागलेले आहेत, तर पूजेसाठी लागणारे साहित्य देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. नागपूरचा मानाचा गणपती अशी ओळख असलेल्या नागपूरच्या राजाची विधिवत पूजा अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली जाते. नागपूरच्या राजाचं हे एकोणतीसावं वर्ष आहे. सकाळी आठ वाजल्यापासून विधिवत पूजेला सुरुवात झाली आहे, तर दुपारी बारा वाजता ही आरती संपन्न झाली आहे. दोन दिवसांपूर्वी नागपूरच्या राजाचं वाजत गाजत मंडपात आगमन झालंय. दुपारी बारा वाजताच्या दरम्यान नागपूरच्या राजाची प्राणप्रतिष्ठा केली गेली आहे. नगर शहराचे ग्रामदैवत असलेल्या विशाल गणपतीची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या हस्ते सहपरिवार पूजा करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. सकाळी नऊ वाजता विशाल गणपती मंदिरात शास्त्रोक्त पद्धतीने पूजा करून प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. शहरातील माईवाडा भगत विशाल गणपती मंदिर असून भव्य आणि दोन्ही हातांनी आशीर्वाद देणारी गणेश मूर्ती आहे. बाराही महिने या मंदिरात शहरातील पूजा अर्चा केली जाते. तर दहा दिवसाच्या गणेशोत्सवासाठी गणेशाचं तीन फूट उंचीचे काष्ठशिल्प पूजेसाठी ठेवलं जात आहे. नवसाला पावणारा गणपती म्हणून गणपतीपुळ्याचा गणपती प्रसिद्ध आहे. देशाच्या कानाकोपऱ्यातून या गणपतीचं दर्शन घेण्यासाठी अनेक भाविक येतात. गणेश उत्सव काळात गणपतीपुळे पंचक्रोशीत एक गाव एक गणपती प्रथा आहे आणि त्यामुळेच गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी गणपतीपुळ्यात भाविकांसाठी इथला गाभारा खुला केला जातो. वर्षातून एकदा श्रींचं पदस्पर्श करण्याची संधी भाविकांना मिळते, त्यामुळे इथल्या गावकरी इथले गावकरी अगदी पहाटेपासून या ठिकाणी गर्दी करताना पाहायला मिळतात. गणेशोत्सव हा कोकणचा सर्वात लोकप्रिय सण. कोकणात गणेशोत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच वाजत गाजत घरोघरी गणरायाचं आगमन झालंय. रायगड जिल्ह्याच्या दक्षिण भागातील महाड, माणगाव, पोलादपूर तालुक्यांमध्ये गावागावात एकत्रितरित्या गणपती आणले जातात. पारंपरिक खालूबाजाच्या तालावर गणेश मूर्ती घरोघरी आणली जाते. तर गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी पावसानंही हजेरी लावली आहे. नाशिकच्या मनमाडमध्ये लाडक्या गणरायाचं आगमन झालेलं आहे. आगमनाचा उत्साह पाहायला मिळतोय. गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला शहरातील विविध गणेश मंडळांनी बाहेर गावाहून आणलेल्या भव्य दिव्य आणि आकर्षक गणेश मूर्तींची ढोल ताशाच्या गजरात व डीजेच्या दणदणाटात गणेश भक्तांनी गणरायाची गणेश मंडळाच्या मंडपापर्यंत मिरवणूक काढल्याचं पाहायला मिळालं होतं. यावेळी गणेश भक्तांना उत्साह गणेश भक्तांचा उत्साह ओसंडून वाहताना दिसलाय.